जे काय.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
आणि बघू शकताय तुम्ही ही बॅट.
आज 2-3 दिवस पाऊस भरपूर असल्यामुळे आज शेतीला कामं सुरुवात झाली.
मोर बसवा.
आणि त्याच्याच विषयी थोडा व्हिडिओ असणार आहे हा.
नाचत असून.
तर बघूया. हा पाठीमाग इकडे सुदे आहे.
अरे राजा.
आणि रोशन आहे.
हिला धरायला पाहिजे आणि व्हिडिओ करायला पाहिजे का ना?
तर 2 दिवस पाऊस आहे इकडं, त्यामुळं आता शेतीच्या कामाला सुरुवात झाली आहे. हा भात पेरायचा तरवा आहे. ही बघायला आले ते कसं आहोत हाणते ते. आणि ही आपली शर्यतीची रेडा जोडी आहे. तरवा नांगरायचं काम चालू आहे इकडे.
जाऊन दे का अशी.
तासात तास.
आता बाप्पा आणतोय बघ, आणि तू.
अरे चल तुझा बळणा. कसा उकर आहे काढते.
आता बाप्पा आणतोय बघ.
जातोय.
बघा कोकणात.
मी नाही येणार आहे.
पाट मारताना त्याला बसू का भ्यालास?
जातोय वर्कआउटला.
आणि ते आशा येणार नव्हता होय?
काय माहीत.
ती येणार की डिस्चार्ज मिळायला ती येणार, तिथं काय काय द्यायला लागणार त्यांचं. पैसे घेऊन ये 5,000 त्यांच्याकडून.
5,000?
हे इकडं आपलं गाव आहे आणि गावाच्या बाजूलाच इकडं ही आपली शेती आहे.
तर बघून ये ते सोट्या पण तिथे जेवत बसला का बघ.
इथं खाली ऊस आहे.
ते पोरं कधी गेले ते?
ही आपली रेडा जोडी आहे आणि आपला सुदेश शेळके. हा भाताचा तरवा आहे इथे. तर पाटं मारून एक अजून 10-15 दिवसांनी इथं भात पेरणार. जरा मोठा पाऊस लागला सुरू झाला. हा आता सध्या पाऊस वळीव पाऊस आहे, त्यामुळे काय भात पेरून काय फायदा नाही. या खाली बघते मापून.
अरे अरे गावले, अरे गावले.
रस्ती पडली रेडीची.
काय रेडे तरी काय माहित त्याला काय घालाय.
हे पाटा आहे. इथं वाप्यात असं ढेकळं आलीत की ते मस्त बी फोडते बघा कसं. जरा रेडं जरा हडपले ते. आता शेतीच्या कामाला असेच असणार आहे. हे इकडे खाली सगळं आपलंच वाप आहे ते. ते सगळे दिसते ते. इथं पाठीमागं मंदिर आहे बघा. याला आमच्याकडे पाटं म्हणतात. आणि इकडं आहे ती नांगर आहे. ही बघा, याला फाळ आहे बघा इकडं. हा फाळ आहे, असं लाकूड लावलेलं आहे याला.